अमित शहा, राजनाथ सिंग, गडकरी, योगी यापैकी योगी आदित्यनाथची पोझिशनिंग सगळ्यात लास्टमध्ये आहे. जेव्हापर्यंत इकॉनॉमिक डिस्ट्रेस मला मॅनेजेबल होता, बालाकोटच्या प्रमाणे मी वोट दिला. जेव्हा इकॉनॉमिक डिस्ट्रेस मला मॅनेजेबल नाही होतं तर मी राम मंदिरवरती वोट दिलं नाही. तर लाडकी बहिणी योजनापैकी जास्त लखपती दीदी योजना is a better delivery की तुम्ही एंटरप्राइजमध्ये लोन द्या, प्रत्येकाला लाभार्थी आम्ही आहो, ही परमानंट व्यवस्था लोकांना आवडत नाही. म्हणजे हरियाणामध्ये काँग्रेसला ऍडव्हान्टेज आहे, महाराष्ट्रामध्ये विपक्षाला ऍडव्हान्टेज आहे, व्हॅलीमध्ये काश्मीर व्हॅलीमध्ये नॅशनल कॉन्फरन्सला ऍडव्हान्टेज आहे, जम्मूमध्ये भाजपला ऍडव्हान्टेज. राजकारणामध्ये लोक IQ वरती काम करत नाही, EQ वरती फक्त काम करतात.
तर मी ह्या मुद्दा थोडा पुन्हा पॅन इंडिया नेतो, कारण तुम्ही फार महत्वाचा मुद्दा बोलला, फॅक्शनलिझम. तुमच्या सर्वेमध्ये असं दिसतं की मोदींनंतरचा पंतप्रधान कोण या मुद्द्यावरती अमित शहा आणि योगी जवळपास नेक टू नेक चालतात, few few points here and there. आणि दुसरा एक सरप्राइझिंग पॉइंट असा आहे की साऊथ ऑफ इंडियामध्ये अमित शहांची popularity face next after Modi म्हणून दिसती. तर मग इन this scenario भाजपमधला फॅक्शनलिझम, मोदींनंतर कोण? Now this question is in public की 2029ला मोदींनंतर कोण? हा मुद्दा देशाचं नरेटिव्ह, भाजपचं नरेटिव्ह कसं बिल्ड करेल, एस्पेशली शहा वर्सेस योगी?
शहा वर्सेस योगी किंवा तुम्ही नितीन गडकरीचं नाव घेतलं आणि नितीन गडकरी फक्त साऊथमध्ये लोकप्रिय असं नाही. नितीन गडकरी लोकप्रिय आहेत इव्हन नॉर्थमध्ये. जिथेही तुम्ही राजमार्ग किंवा राष्ट्रीय राजमार्ग, रोड हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर ते बघतात, लोक नाव घेतात. तेव्हा त्याच MOTN मध्ये मोस्ट सक्सेसफुल मोदी मिनिस्टर त्याच्यामध्ये नितीन गडकरी नंबर 1 येतो. पण योगीचा ब्रँड जे आहे ना, ते बुलडोझर बाबा किंवा जे हार्डलाईन हिंदुत्वचे बीजेपीचा कोर आहे त्याच्यामध्ये इव्हन आउटसाइड UP लोक नाव घेतात हार्डलाईन हिंदुत्वचं. अमित शहाचं नाव येतं का की he is considered second most influential minister in, म्हणजे after Gadkari second most successful minister असं त्यांचं नाव येतं, नंबर 1. आणि अमित शहा म्हणजे ते त्यांची ब्रँडिंग किंवा चाणक्यची ब्रँडिंग की भाजपचे अध्यक्ष होते दोन इलेक्शनमध्ये, युपीच्या इलेक्शनमध्ये पण योगी तर नंतर आले. युपीचं जे ओरिजिनल 14 किंवा 17च्या इलेक्शनमध्ये विक्टरी मिळाली तो यशचा सगळं श्रेय अमित शहाला गेलं होतं त्यावेळेला, त्याच्यामुळे अमित शहाचं नाव तिथे. पण फक्त लोकप्रिय आणि फक्त परफॉर्मन्स किंवा असं can not be the deciding factor. म्हणजे मोदीचा नंतर कोण येणार ह्याचा म्हणजे संघ RSSचा इक्वेशन काय आहे ते आता आपल्याला कळेल जेव्हा भाजपचा नेक्स्ट अध्यक्ष कोण येणार पुढचं, त्याच्यामध्ये संघाचा काय रोल आहे, काय त्यांचा आहे डायरेक्ट इनडायरेक्ट इक्वेशन. का की इथे चर्चा होती की अंतरिम अध्यक्ष म्हणून विनोद तावडेचं नाव फ्लोट झाला होता, मग एकदा देवेंद्र फडणवीसचं पण नाव आला, पण अंतरिम अध्यक्ष दिला गेला नाही. आणि असं सांगतात लोक की तो संघासमोर नाही दिला गेला. संघाने म्हटलं काही अंतरिम नाही, हे सगळं काही नाही, जे डिसिजन होणार असं इंडिकेशन आहे की संघ आता संघटनमध्ये आपला माणूस देणार. आता तो आपला माणूस म्हणजे त्यांचा कोणतं नाव येणार ते आम्हाला अजून कळत नाही. म्हणजे का की मोदी आणि शहा त्यांना रबर स्टॅम्प ते हवा होतं, म्हणजे नड्डा 2.0. आता नड्डा 2.0 मध्ये कोणतं नाव येणार ते त्यांची इच्छा, पण संघाची ती इच्छा नाही असं म्हणतात. तर बघूया. योगी पॉप्युलर आहे, पण योगी संघात त्यांचा लायबिलिटी काय आहे? योगीची पेडिग्री संघापासून आलेली नाही. जे त्यांचा त्याच्यामध्ये एक संघटनात्मक अनुशासन म्हणून जे एक त्यांची अपेक्षा असते ते त्यांच्याकडे ती पेडिग्री. आणि नागपूरला कधीच हा वाटणार नाही की गोरखपूर त्यांचा डायरेक्शनवरती काम करणार. दुसरं असं की सिंगल ब्रँड म्हणजे लॉ अँड ऑर्डर बुलडोजर बाबाचा ते ब्रँड आहे, सिंगल ब्रँड हिंदुत्वाचा, म्हणजे ते बुलडोझरचा पण कम्युनल अँगल आहे, तुम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये. पण कम्युनल अँगल असलाही तरी आम्हाला या पॉइंटवरती क्लॅरिटी असावी की प्रत्येक भाजपचा समर्थक हे काही हार्डलाईन हिंदुत्व समर्थक नाही. ब्रँड मोदीची सक्सेस स्टोरी ती डेव्हलपमेंटची पण होती, पुढच्या राजकारणाची पण होती, एक स्ट्रॉंग आणि यशस्वी भारत हवा अशी परिकल्पना किंवा स्वप्नशी पण ते होती. तर ब्रँड मोदी असा फक्त गोधरा आणि गुजरात 2002 तो ब्रँड मोदी फक्त असं नाही. ठीक आहे, कोर हिंदुत्व वोटचा भाजपचा आहे, पण समजा की त्यांचा आज मी राऊंड फिगरमध्ये तुम्हाला म्हणतो की 40% वोट असले भाजपचे ऑल इंडिया, 37 पॉईंट समथिंग, ते म्हणजे राऊंड फिगरमध्ये 40 असले. मला असं मत आहे की 15% पैकी जास्त, 15% पैकी जास्त ते कोर हिंदुत्व वोट नाही. जवळजवळ 25% जे आहे ते मध्यमार्गी सेंट्रिस्ट वोटर आहे, जो अँटी काँग्रेस होता लार्जली, पण तो हिंदुत्व वोट नाही.
पण जेव्हा मी असं म्हणतो की तो हिंदुत्व वोट नाही आहे, तर असं हे पण नाही की तो अयोध्याच्या विरोधामध्ये, त्याला मुस्लिम तुष्टीकरण नको, पण तो अँटी मुस्लिम नाही आहे. Am I making sense to you? ठीक आहे ना? तर जे 15% जे कोर वोट आहे तो कोर वोट अगदी प्रो योगी आहे, का की ते बुलडोझर आहे, तोडून टाका फोडून टाका, जे जे सगळं ते भाव आहे त्याच्यामध्ये, तो अग्रेसिव्ह वोटर आहे, ते त्यांचा. पण next 25% is not with him, का की त्यांना त्या ब्रँड किंवा त्या पॉलिटिक्समध्ये डेव्हलपमेंटल पॉलिटिक्सचा अँगल दिसत नाही. त्याचमुळे तुम्हाला असं दिसेल आता की योगी आपल्या ब्रँडची रिब्रँडिंग करायचा प्रयत्न करतात. व्हायब्रंट गुजरात सारखा व्हायब्रंट उत्तर प्रदेश, 3 ट्रिलियन डॉलर्सची इकॉनॉमी आम्ही उत्तर प्रदेशची करूया, गंगा एक्सप्रेसवे, हे एक्सप्रेसवे, ते सगळं ते करतात. पण त्यांचा दुर्भाग्याने त्याला मेजर एक हॉल्ट लागला, जे लोकसभेचे रिझल्ट आले तो रिझल्ट विनेबिलिटीचा क्वेश्चन वरती आता नेगेटिव्ह झाला. का की एकाएक तुम्हाला म्हणजे अशी परिस्थिती झाली की बरं 17 मध्ये योगी नव्हते, 14 मध्ये योगी नव्हते, 19 मध्ये पण योगी होते पण नव्हते. म्हणजे हे 3 मॅन्डेट जे आहे ते फक्त आणि फक्त मोदीच्या नावावरती भाजपला उत्तर प्रदेशमध्ये मिळाले. 22 ची विक्ट्री जी होती त्याच्यामध्ये योगी आणि मोदी हे सांगा डबल इंजिन सारखे गेले, पण 24नी ते सगळं ध्वस्त केलं. आता काय आहे की जसं म्हणतात ना, भाजपचे जितके समर्थक आयडिओलॉजिकली किंवा नॉन आयडिओलॉजिकली, त्याचा सगळ्यात जास्त त्यांना असं वाटतं की माझ्या तोंडाचा टेस्ट खराब झाला. का खराब झाला? मेजॉरिटी आली नाही. का मेजॉरिटी नाही आली? Culprit number 1 Uttar Pradesh. फक्त उत्तर प्रदेशच्या कारणाने मेजॉरिटी आली नाही. आणि आता बघा बरं, 3 महिन्यात 5 रोल बॅक झाले. बरं बघा बरं, आता मोदीजी जसं फटफट फटफट करत होते, आता प्रत्येक जागावरती त्यांचा हात क्रिपल झाले. बरं, अरे आता काय UCCचं काय होणार, हे काय होणार, ते काय होणार, अरे हे तर बिघडून गेलं, हे गडबड झाला. गडबड का झाला? उत्तर प्रदेशच्यामुळे गडबड, उत्तर प्रदेशच्यामुळे गडबड झाला. तर जे माझी इमेज माझ्या मनामध्ये होती की योगी डिलिव्हर करणार, म्हणजे योगीनी म्हटलं तर योगी 70 सीट म्हणजे 80 पैकी तो डिलिव्हर, ते झालं नाही. तर विनेबिलिटी जर आहे तो त्याच्यावरती आता प्रश्नचिन्ह झाला. त्याच्यामुळे हे जितकं मी तुम्हाला सांगतो, संघाचा बॅकड्रॉप नसो, नॉन हिंदुत्व प्रोफाईलचा ऍब्सेन्स ते वेगळं, 25% जे non Hindutva development oriented anti Congress vote भाजपजवळ आहे त्यांच्याकरता तो ब्रँड इतकं जास्त हायपर नाही. आणि तिसरा विनेबिलिटीचा प्रश्न असा आला. तर या कारणाने मला असं वाटतं, म्हणजे I may be totally wrong, पण अमित शहा, राजनाथ सिंग, गडकरी, योगी यापैकी मोदी नंतर कोण हे तुम्ही प्रश्न मला विचारलं तर मला असं वाटतं की नंबर कितीही आले तरी योगी आदित्यनाथची पोझिशनिंग सगळ्यात लास्टमध्ये आहे असं मला वाटतं. जेव्हापर्यंत संघाला असं नाही वाटलं की बरं नाही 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 नाही, आपल्याला हाच हिंदुत्व आयकॉन असो, काही तसं काहीतरी आलं तर ती वेगळी गोष्ट आहे. पण आपल्याला ते इंडिकेशन दिसत नाही. जे उत्तर प्रदेशचे जे संकेत आहे, जे इंटरनल त्यांचं जे येतं त्याच्यामध्ये स्वामी प्रसाद मौर्य हा तर विश्व हिंदू परिषद आणि संघाचा स्वयंसेवक, म्हणजे स्वामी प्रसाद मौर्य जे म्हणतात त्याच्यामध्ये संघाचा लाईन नाही आहे हा मी ही कल्पना करू शकत नाही त्याच्यामध्ये.
थेट प्रश्न विचारतो की कोण असेल मग भाजपाचा नवा चेहरा?
ते आपल्याला अध्यक्षपदे किती संघाचा किती त्याच्यामध्ये चालतं यावेळेला ते आपल्याला त्याच्यानंतर कळेल. का की राईट हँडर म्हणून तर म्हणजे नरेंद्र मोदीचा राईट हँड म्हणजे कोण, म्हणजे अमित शहा, म्हणजे त्या एक्सपिरियन्सही झाला, गृहमंत्री भारतचे आहे, त्याचा आधी भाजपाचे अध्यक्ष होते, तर संघटनात्मक रूपेण म्हणजे सगळं त्यांच्याजवळ आहे. पण संघ त्यांचा सांगत आहे की नाही हे मला अजून कळत नाही. म्हणजे ते अजून काही अशा आपल्या चर्चेमध्ये काही आपल्याला असं काही दिसलं नाही. आणि आता अध्यक्षपदचा वेळेला भाजपचा केंद्रीय नेतृत्व आणि संघाचा केंद्रीय नेतृत्व त्याच्यामध्ये कोण जास्त आपला प्रेशर काढून आपल्या माणसाला त्याचा आणि पुष्कळ स्थिती असेल. पण उपयुक्त ते म्हटलं तर बहुतेक सगळ्यात जास्त उपयुक्त राजनाथ सिंग मिळणार, का की नॉन कॉन्ट्रोवर्शियल, हिंदी हार्टलँड, संघाचा बॅकड्रॉप आणि ऍक्सेप्टेबिलिटी हे जे असते ना, जशी नितीन गडकरीची पण पुष्कळ ऍक्सेप्टेबिलिटी आहे, पण नितीन गडकरीची ऍक्सेप्टेबिलिटी म्हणजे त्यांचा एक ऍसेट आहे की Nitin Gadkari is even acceptable to all opposition leaders, he asset आहे. पण डिसिजन मेकिंग मध्ये त्यावेळी बहुतेक लायबिलिटी असू शकते. <laughs> म्हणजे ते असं मी म्हणतो, Nitin Gadkari is amazing candidate, Amit Shah is candidate, but Rajnath Singh J discussion जास्त होत नाही त्यांच्या नावावरती आम्हाला असं होतं. पण Rajnath Singh could also be one of those people. Sangh trust करतो त्यांचा, मोदी ट्रस्ट करतात, अमित शाही ट्रस्ट करतात, म्हणजे जितके भाजपचे जुने जितके कार्यकर्ता जे आहे सगळे त्यांच्या नावावरती ट्रस्टही करतात, त्यांची ट्रस्टवरती नसते. तर सगळ्यात कमी अंक त्यांना हे सर्वेमध्ये आले असं म्हणजे sometimes I feel like it is an inverted pyramid. Number 1 Amit Shah, number 2 Yogi, number 3 Gadkari, number 4 राजनाथ सिंग, हे सर्वेमध्ये लोकांचा असं आला. पण डिसिजन येताना बहुतेक हा इन्व्हर्टेड पिरामिड होऊ शकते प्रायोरिटीमध्ये, नंबर 1 राजनाथ, <laughs> नंबर 2 असं <laughs> म्हणून तेही होऊ शकते. <laughs>
सर, एक इंटरेस्टिंग सगळा मी तो रिपोर्ट वाचत होतो त्यावेळी माझ्या लक्षात आलं, थोडा थेरॉटिकल प्रश्न आहे, पण 2016 पासून जे तुम्ही डेटा दिला in the India Today magazine which I read, त्याच्यात 2019 to 24, except January 24 results, you were bang on की 300 plus minus 10 seats, plus minus 15 seats. ते एक्स्ट्रापोलेट झालं फक्त जॅन 24ला, we may assume it to the Ram Mandir or anything else, and again it comes back. So आपण हा जॅन 24चा अपवाद काढला तर your predictions were almost right, 290, 300, 290, 300, 290.
हा, म्हणजे ऑगस्टचा जे आपला MOTN आहे तेच आलं.
Same if you go back to 2016 to 19, the numbers were same except एक डिप आला बिफोर इलेक्शन आणि मग बालाकोट झालं. सो जे बालाकोटनं अपलिफ्ट केलं, जे सर्वेत नाही ट्रॅक झालं, जे राम मंदिरनं सर्वेत प्रोबॅबली पुढे दाखवलं पण वोटिंग मध्ये नाही आलं, तर ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
वोटिंगमध्ये नाही, वोटिंगमध्ये म्हणजे जिथे याचा तर आला, म्हणजे मध्य प्रदेश 29-29 म्हणजे जे आले, पण जिथे नाही आलं त्याचा काही अर्थ नाहीये, त्याचा काही विवेचना नाही, त्याचा काही तथ्य नाही. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये 45% वोट घेऊन तुम्ही तुमचे वोट जास्त आहे पण तुमची सीट कमी आहे, याचं काही <laughs> लॉजिक नाही आहे. राजस्थानमध्ये 50% वोट घेऊन आणि काँग्रेस 37% वरती आणि तुमची सीट बराबर आली, असं काही लॉजिक नाही. हे लॉजिक डिफाय करतात. लॉजिक फक्त इतकंच आहे की there is equationing beyond that, sabotage आहे, म्हणजे त्याचा धक्का आहे आणि भांडण आहे घराच्या आतमध्ये, एका दुसऱ्याचा कॅन्डिडेटला नाही जिंकू द्यायचा, त्याचं इक्वेशनिंग आहे. तर त्याच्यामध्ये मोदीची पॉप्युलॅरिटी कमी झाली हा इक्वेशन कुठेच नाही. जेव्हा तुम्ही ऑल इंडिया सर्वे करतात त्यावेळेला जे मूड येतं, म्हणजे जे मी इक्वेशन असं आहे ना, वोट आणि सीटचा कन्व्हर्जन, जी इक्वेशनचा फॉलो मी तमिळनाड केरळमध्ये करणार तोच मी राजस्थान आणि उत्तर प्रदेशमध्ये पण करणार. तर ते इक्वेशनमध्ये तिथे 50% वोट आले आणि 39 + 1 पॉंडिचेरी घेतली तर 40 पैकी 40 सीट DMK Congress अलायन्सला मिळाली. तर तो इक्वेशन तिथे काम करणं तर उत्तर प्रदेशमध्ये का नाही काम करतो, असं होत नाही. तर म्हणजे मोदीची पॉप्युलरिटी किंवा विपक्षनी जे प्रयत्न केला ठीक आहे. आता ममता बॅनर्जीचा प्रश्न घ्या, ममता बॅनर्जी कन्सिस्टंटली पॉप्युलर आहे, ऐतिहासिक त्यांनी रिझल्ट घेतला, पण लोकसभेमध्ये इतकं जास्त ते होणार त्यांनाही कल्पना नव्हती.
तर 25 जेव्हा तो पॉलिटिशियन म्हणतो ते 5 आपला वाढवूनच सांगतो की म्हणजे 20 येतं तर मी 25 सांगेन, पण ते 30 क्रॉस होणार त्यांना पण कल्पना होती का? तर ते एक अलाइनमेंट, कम्युनल अलाइनमेंट तिथे त्याच्यामध्ये काय आहे की काँग्रेस आणि लेफ्ट अगदी ध्वस्त झाले, लोकसभे विधानसभेमध्ये पण ध्वस्त झाले, लोकसभेमध्ये अनेक ध्वस्त झाले. तर त्याच्यामुळे आता तिथे भाजप वर्सेस तृणमूल हा बायपोलरायझेशन होतं. जे आता दुर्भाग्याचा घटना झाली आता कलकत्त्यामध्ये, त्याच्यानंतर जितकं भांडण चालू आहे त्याच्यामध्ये फर्दर पोलरायझेशन आणि तिकडे त्यांना त्रास होणार का की फिमेल वोटर त्यांचा सगळ्यात मोठं वोट होतं. संदेश खाली काय आहे की ग्रामीण परिवेशमध्ये झालं, त्याचा पोलरायझेशनचा नॅरेटिव्ह होता. ठीक आहे, संदेश खालीचा नॅरेटिव्ह महिला सुरक्षाचा नव्हता, ते हिंदू मुस्लिमचा नॅरेटिव्ह होता. तो कोलकाता किंवा बाकी लोकांना तो क्लिक नाही झाला. कोलकाताचा नॅरेटिव्ह महिला सुरक्षाचा नॅरेटिव्ह आहे, त्याच्यामध्ये कम्युनल अँगल नाहीये. ओके, गरज म्हणजे मी तुम्हाला असं हायपोथेटिकली तुम्हाला म्हणतो, कलकत्तामध्ये सपोज की it was a communal narrative, suppose म्हणजे असं असलं तरी त्याला इतकं ट्रॅक्शन मग मिळालं नसतं, पण का की भाजपनी त्याला फक्त हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम असं करून आणि मग लोकांनी म्हटलं तर हे कोणताही क्राईम असतं त्याला हिंदू मुस्लिम करतात. पण कलकत्ता वॉज अ मेट्रोपॉलिटन, जिथे आम्हाला लोक भद्र लोक म्हणतात ना, Bengali elite, intelligentsia, Bengali intellectual class, ते त्यांचा घराचा आतमध्ये येऊन असं झालं, काहीतरी कल्पना झाली आणि एकाएक ते महिला सुरक्षाचा प्रश्न आणि महिला वोटर दीदीचा सगळ्यात मोठा वोट बँक. तर भाजपला त्याच्यामध्ये आता जे दिसते की नाही, there is a possibility of entry over there असं त्यांना दिसतं त्याच्यामध्ये. तर बघूया कसं. पण जे मी म्हणतो की म्हणजे ते भाजपचा जे आपला ऑगस्टचा असेसमेंट होता तोच जूनमध्ये ठीक झाला. जे जानेवारीचा असेसमेंट होता त्याच्यापैकी जे आपले 30, 40, 45 सीट कमी झाली आपल्या असेसमध्ये, त्याचा सगळ्यात मोठा म्हणजे 35 सीट उत्तर प्रदेश आणि 10 सीट राजस्थान, म्हणजे हे 45 सीटचा आमचा असेसमेंटचा प्रॉब्लेमॅटिक. आणि तो असेसमेंट कोणताही सर्वे तुम्हाला करू देऊ शकत नाही, का की इंटरनल सॅबोटाज, इंटरनल कॉन्फ्लिक्ट ह्याचा सर्वेमध्ये असेसमेंट येऊ शकत.
तर पेनल्टीमेट प्रश्न, second last question before we conclude. 2-3 trend दिसतात सर्वेमध्ये की ST कम्युनिटीला सर्वाधिक राम मंदिरचं अप्रिसिएशन राहिलं, अर्बन रुरल डिवाइड सुद्धा एक प्रकारे दिसतो. जे के-शेप रिकव्हरी आपण बोलत होतो, तर ज्यांना फायदा झालाय they are staunchly behind BJP, economic benefit मिळालेले, आणि ज्यांना मिळालेले नाहीत ते now staunchly moving towards Congress as a bipolar contest. तर ह्या फॅक्टर्सकडे कास्ट, रिलिजन आणि इकॉनॉमिक स्ट्राटा कसं तुम्हाला आता दिसतं?
मला असं वाटतं की सगळ्यात जास्त त्रासदायक जे भाजप करता आता सध्या आहे स्थिती, ती इकॉनॉमिक आहे.
आणि इकॉनॉमिक डिस्ट्रेस हे आपल्या MOTN मध्ये तुम्ही बघा तर गेल्या 4-5 वर्षापासून तुम्ही प्रत्येक 6 महिन्यात तुम्हाला दिसेल लोकांना अनएम्प्लॉयमेंट आणि इन्फ्लेशन हे आणि घर खर्च असं असतं, म्हणजे आता त्या घराचा बजेटमध्ये त्रास आहे असं म्हणणारे लोक प्रत्येक MOTN मध्ये वाढत गेले. 40, 50, 55, 60% किंवा 70, 70% आता लोक म्हणून राहिले की घराचा खर्च चालणं म्हणजे त्रासदायक आहे. तर पब्लिक परसेप्शन जे असतं ना विनायक, ते असं मी हिंदीमध्ये असं म्हणतो, दिल और दिमाग की लढाई आहे. म्हणजे माझ्या डोक्यात काय चालू आहे आणि माझ्या हृदयाचा प्रश्न. हृदय म्हणजे इमोशन, डोकं म्हणजे लॉजिक. लॉजिक काय म्हणतो? इश्यूज बघा, म्हणजे इन्फ्लेशन काय आहे, अनएम्प्लॉयमेंट, एम्प्लॉयमेंट मिळते की नाही मिळते, फिमेल सिक्युरिटी किंवा काय आहे, काय केलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट काय, हे सगळं डोक्यात. आणि इमोटिव्ह काय आहे? बालाकोट झाला, राम मंदिरचा निर्माण झाला, हे सगळं इमोटिव्ह क्वेश्चन. सो IQ आणि EQचं भांडण असतं पब्लिक परसेप्शन. तर IQ म्हणतो इकॉनॉमिक डिस्ट्रेस आहे, 10 वर्षापासून तो चालू आहे, त्याचा इम्पॅक्ट कमी करायकरता लाभार्थी योजना. मग इतक्या मोठी महामारी आपला पूर्ण संबंध जगात आली, त्याच्यामुळे इकॉनॉमी फर्दर खालती गेली, पण ठीक आहे. त्याचा एक होता फ्री फूड प्रोग्राम की ऍटलिस्ट आपल्या देशात कोविडनी लोकांचा मृत्यू झाली, पण बुभुक्ष असा मृत्यू झाली नाही की अन्न नव्हता तर आपली मृत्यू झाली तसं. पण आजही ती स्कीम कमी समाप्त केली तर काय लोकांचा होऊन जाणार का? तशी स्थिती नाही. आता इकॉनॉमिक डिस्ट्रेस हा डोक्याचा इश्यू आहे, बालाकोट राम मंदिर हा मनाचा इश्यू आहे. जेव्हापर्यंत इकॉनॉमिक डिस्ट्रेस मला मॅनेजेबल होता, बालाकोटचा प्रमाणे मी वोट दिला. जेव्हा इकॉनॉमिक डिस्ट्रेस मला मॅनेजेबल नाही होता तर मी राम मंदिरवरती वोट दिला नाही. ठीक आहे. आता हा जर इक्वेशनिंग डिसबॅलन्स झाली आहे, ही इक्वेशनिंगचे डिसबॅलन्स बॅलन्स परत काय करता, काय दोन मार्ग आहे. एक मार्ग, आम्ही EQ ला ते पंपअप करूया, इमोशनल क्वोशंटला पंपअप करूया की ज्याच्यामुळे लोक आपला त्रास बॅक बर्नरवरती परत ठेवून आणि तुमचा करता येणार. ठीक आहे. दुसरा, आम्ही IQ वरती काम करूया, इकॉनॉमिक डिस्ट्रेसला कमी करूया आणि EQ आपल्या जवळ आहे, जे राम मंदिरचा पॉझिटिव्ह आहे तो आहे, बालाकोटचा पॉझिटिव्ह तो आहे, पंतप्रधानचा लोकप्रियता तो आहे, तर EQ स्वतः येणार. पण let us work on the IQ side, that is the real tackling the economic distress. तर हे दोनच मार्ग आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे.
दुर्भाग्याने मला असं मनापासून म्हणजे भीती आहे की राजकारणामध्ये लोक IQ वरती काम करत नाही, EQ वरती फक्त काम करतात. तर जे बीजेपीचा रिॲक्शन होणार त्याच्यामध्ये मला अशी भीती आहे की ते आपला EQ वरती डबल डाऊन, इमोशनल क्वोशंट वरती डबल डाऊन करायचा ते प्रयत्न करणार आणि ते प्रयत्न केला तर बॅकफायर होणार, भयंकर बॅकफायर. पण समजा की म्हणजे त्या लोकांनी ही आपली इक्वेशनिंग ट्विस्ट केली की नाही नाही, आलं लक्षात की EQC एक शेल्फ लाईफ आहे, इमोशनचा एक युनिट आहे, जेव्हापर्यंत इकॉनॉमीचा येणार नाही तेव्हापर्यंत लोक म्हणजे तसं लाईन तर आहे बुभुक्ष किम न करोती पापम, तर बुभुक्ष नाही आहे, आलं लक्षात. पण बुभुक्ष सारखी स्थिती आली किंवा लोकांना काय आहे की एक गोष्ट मला अनेक सांगू द्या, लोकांना अन्न मिळतं ठीक आहे, पण लोकांचा स्वाभिमानही असतं. प्रत्येकाला लाभार्थी आम्ही आहो ही परमानंट व्यवस्था लोकांना आवडत नाही. ठीक आहे, कोणी दान दिलेले अन्नवरती आपला भविष्य हा बघत नाही, भविष्याचं स्वप्न बघत नाही. ज्याला दान मिळणाऱ्याला अन्न मिळतो त्याची पण इच्छा आहे की मी आपली नोकरी करेन किंवा आपलं एंटरप्राइज करेन, मी कमवेन आणि मी आपल्या पैशावरून आपल्या मुलांकरता मी अन्न घेईन. हा स्वाभिमान लोकांचा एक ॲव्हरेज स्वाभिमान मिनिमम असतं. तर लाभार्थीमुळे तुम्ही दानदातासारखे आले तर जेव्हापर्यंत एक आहे की हो आम्हाला आभार की मिळाला आम्ही, पण त्याच्यानंतर काय, त्याच्यानंतर मी परमानंटली लाभार्थी राहू अशी माझी इच्छा नाही. माझी इच्छा काय आहे, माझी इच्छा आहे मी आपल्या पायावरती आपल्यावरती उभा होऊ, आपला रोजगार आपला जे आहे काम त्याच्यामधून ते आपली आहे, आपल्यावरतून मी आपल्या परिवाराचा कुशलक्षेम करेन. ती हे जे आहे हे स्वप्न नाही आहे, हा स्वाभिमान आहे. जेव्हापर्यंत तुम्ही त्याच्यावरती डिलिव्हर करणार नाही तुम्ही, तेव्हापर्यंत फक्त लाभार्थी योजना is a very very stop gap arrangement. तर लाडकी बहिणी योजनापैकी जास्त लखपती दीदी योजना is a better delivery की तुम्ही एंटरप्राइजमध्ये लोन द्या, महिला उद्यमी जितके आहेत त्यांना खूप म्हणा त्या की आपल्या एंटरप्राइज उभा करूया त्यांना, म्हणजे ते सगळं तो लॉंग टर्म आहे. पण काय राजकारण जे आहे ना ते लॉंग टर्म नसतं रे. राजकारणाचा प्रत्येक एव्हरीथिंग ते म्हणत होते की म्हणजे शिव जे आहे ते त्रिनेत्र आहे. त्रिनेत्र म्हणजे काय, एक भूतकाल, एक वर्तमान आणि एक भविष्य. राजकारणाचे लोक आहे ना ते फक्त एकच नेत्र असते, वर्तमान.
आत्ता एक महिन्याच्या आतमध्ये निवडणूक, हे जे फायर फायटिंग मोड आहे ना, त्याच्यामध्ये विजन नसतं. आणि फक्त भाजप करता नाही, सगळे जितके सबंध राजकारण, सगळं एकच राजकारणाचा म्हणजे स्वभाव, मौलिक प्रकृती जे म्हणतात ती अशीच आहे. तर आता हे जे दोन मार्ग आहे ना क्रायसिस मधून बाहेर यायच करता मार्ग, correct route is how to bring down the economic crisis, how to tackle the economic equation. रोजगार काय आहे, अनएम्प्लॉयमेंट, इन्फ्लेशन, महंगाई किती जास्त गेली आहे, काय आहे, आणि एम्प्लॉयमेंटचा पैकी जास्त एंटरप्राइज, एंटरप्रेन्युअरशिप म्हणजे लोकांना कसं काय करायचं. आणि मग मध्यम वर्गाचा जे त्रास होता की टॅक्सेशनचा आणि हे सगळं, तर हे जे इक्वेशनिंग आहे इकॉनॉमिक क्रायसिसला कसं हे लोक डील करणार, IQ वरती काम करा, EQ ला कमी करा. का EQ लोकांना असतं, EQ जेव्हा असेल तेव्हा म्हणजे IQ tackle केलं तर EQ स्वतः आपोआप येणार. तर आता बघूया की काय कोणता मार्ग हे लोक घेणार, त्याच्यावरती पुष्कळ राजकारणाचं आपल्याला कळेल.
Sir, next mood of the नेशनच्या आधी वेगवेगळ्या इलेक्शन्स होत आहेत. महाराष्ट्र होते, जम्मू काश्मीर होते, हरियाणा होते आणि इव्हन युएसची पण होते, if you are working there. तर या सगळ्याबद्दलची काय प्रेडिक्शन्स आहेत ती ऐकायची.
आता प्रिडिक्शन म्हणजे अजून आम्ही लोकांनी ट्रॅकरचे तसे प्रिडिक्शन काढले नाही, पण जे mood of the नेशनचे ब्रॉड ट्रेंड आम्हाला दिसले त्याच्यापैकी त्याच्यामधून आम्हाला असं वाटतं की मूड ऑफ चेंज जे आहे ते आम्हाला दिसतं सगळ्या जागावरती. तर त्याच्यामध्ये म्हणजे हरियाणामध्ये काँग्रेसला ऍडव्हान्टेज आहे, महाराष्ट्रामध्ये विपक्षाला ऍडव्हान्टेज आहे, व्हॅलीमध्ये काश्मीर व्हॅलीमध्ये नॅशनल कॉन्फरन्सला ऍडव्हान्टेज आहे, जम्मूमध्ये भाजपला ऍडव्हान्टेज आहे. पण काँग्रेसनी जम्मूमध्ये 15-20 सीट पण ते काँग्रेसनी घेतली तर नॅशनल काँग्रेस का की स्ट्रॉंग आहे व्हॅलीमध्ये, तर नॅशनल काँग्रेस आणि काँग्रेसची गव्हर्नमेंट येऊ शकते तिथे. भाजपचा असं इक्वेशन आहे की म्हणजे त्यांना वाटतं की जे स्मॉल अपक्ष आहे ते आले व्हॅलीमध्ये किंवा स्मॉलर पार्टीत आली आणि आम्ही लोकांनी 30-35 सीट पर्यंत जम्मूमध्ये काढली तर ते इक्वेशन होऊ शकते. पण मला ते जास्त मला त्याच्यामध्ये कंटेंट दिसत नाही सध्या. म्हणजे जसं ना मी सांगितलं तुम्हाला, लोकांना एकदा येतं की चेंज करण्याचा मूड आहे, तर मूड ते आहे ते दिसतं. तसंच म्हणजे आदिवासी मतदाता प्रो हेमंत सोरेन भयंकर आहे, कारण की त्याच्याचमुळे 5 जे आदिवासी सीट आहे कोल्हानसी जे म्हणतात ते सगळी सीट झारखंड मुक्ती मोर्चा आणि काँग्रेसने जिंकली. तर हेमंत सोरेनला बंदी करायचा आणि ते अरेस्ट करून ते जेलमध्ये टाकायचं, ते बॅकफायर केला भाजपला भयंकर. तरी ओव्हरऑल सेंटिमेंट चेंज आहे आणि भाजपचा तिथे जे फेस आहे बाबूलाल मरांडी, ते खूप ट्रायबल फेस आहे आणि खूप लोकप्रिय फेस आहे. तरी लोकप्रिय होता जेव्हा तो भाजपमध्ये, भाजप सोडून आपली वेगळी आपली पार्टी करून करतोय, तरीही तो लोकप्रिय होता. पण भाजप त्याला सध्या मुख्यमंत्रीचा पदाचा उमेदवार घोषित नाही करत. I don't know why, what the equation in that. जे काही त्यांचं इक्वेशन होतं ते लोक त्याला प्रोजेक्ट नाही करून राहिले सध्या, तर त्याच्यामुळे तिथलं इक्वेशन पण अटकलेलं. तर मोठा मोठा असं वाटतं 3-1चा इक्वेशन असू शकते आणि 3-1चा प्रो काँग्रेस इक्वेशन झालं खरोखरी तर काँग्रेसचा अपस्विंग येणार. जिथे इथे काँग्रेसचे डिसहार्टेड वोटर होते त्यांना आणि जास्त ते मिळणार. पण म्हणजे राजकारणामध्ये सरळ इक्वेशन्स काहीच नसते. जसं काँग्रेसचा अपस्विंग झाला त्याचा सगळ्यात जास्त जे धक्का लागेल ते अरविंद केजरीवालचा दिल्लीमध्ये लागेल, का की काँग्रेसचा अपस्विंग झाला दिल्लीमध्ये तर केजरीवालचा पराभव होणार आणि भाजपला डिफॉल्ट विक्टरी मिळेल असं. तर प्रत्येकदा म्हणजे प्रत्येक इक्वेशनचा काय काउंटर इक्वेशन कुठे काय कोणाचा अगेन्स्ट जातं तो एक <laughs> वेगळं असतं. तर बघूया पुढचा mood of the nation आपला आता 26 जानेवारीच्या जवळ येणार, त्यावेळी म्हणजे आपल्याला कळेल की काय रिझल्ट काय आली आणि त्या रिझल्टचा आता लोकांमध्ये काय परसेप्शन चेंज झालं ते आपल्याला कळेल.
Thank you sir, thanks a lot. पुन्हा एकदा अख्ख्या देशाचं, महाराष्ट्राचं डिटेल विथ डेटा आम्हाला इंटरेस्टिंग इन्साइट्स मिळाले. परत परत भेटत राहू, पण आज इथंच थांबूया. Thank you very much.
धन्यवाद.